पौष्टिक तृणधान्याचे आहारातील महत्त्व याबाबत जनजागृती करण्यासाठी कृषी विभाग व आत्मा यांच्या वतीने तृणधान्य महोत्सवाचे नरतवडे येथे आयोजन करण्यात आले आहे. पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन करण्यात आले. फास्ट फूडच्या मोहात आपण गुरफटलो आणि आरोग्यदायी असणारी तृणधान्य आपण विसरलो. आहारात तृणधान्याचे महत्त्व लक्षात घेता जिल्ह्यात तृणधान्याचे उत्पादन वाढवणं आवश्यक असल्याचं आवाहन आमदार प्रकाश आबिटकर यांनी केले.
केंद्र शासनानं अत्यंत महत्त्वपूर्ण अशा पद्धतीचे काही टार्गेटेड प्रोग्राम आहेत, त्याच्यामध्ये सर्वसामान्य माणसाच्या आरोग्याला अत्यंत चांगल्या पद्धतीनं आवश्यक असणाऱ्या अशा सर्व पौष्टिक आहारामध्ये या सगळ्या मिलेट महोत्सवाच्या निमित्तानं अत्यंत चांगल्या पद्धतीनं एक अतिशय चांगलं काम होणार आहे. यासाठी कृषी विभागाच्या वतीनं संपूर्ण देशभर अशा पद्धतीचे कार्यक्रम महोत्सवांच्या माध्यमातून प्रबोधन, प्रसिद्धी, प्रचार आणि लोकांच्या आचरणात आणि विशेषतः त्यांच्या आहारामध्ये सुद्धा या सगळ्या मिलेटचा उपयोग व्हावा याच उद्देशाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं आहे. राधानगरी तालुक्यामध्ये सुद्धा जिल्ह्यातल्या सर्व कृषी विभागाच्या वतीनं अत्यंत चांगल्या पद्धतीनं हा कार्यक्रम होतोय, ज्याचा उपयोग एका बाजूला सर्व शेतकऱ्यांच्यासाठी, कारण अलीकडच्या काळामध्ये ऊसाची शेती करण्याकडं, आर्थिक फायद्याची शेती करण्याकडं लोकांचा खूप कल असतो, पण जिथं काही पिकत नाही अशा ठिकाणी सुद्धा मिलेटला खूप महत्त्व आहे. मग ती नाचणी असेल, तृणधान्य सगळे असतील, ते अत्यंत चांगल्या पद्धतीने आर्थिकदृष्ट्या सुद्धा उपयुक्त असल्यामुळे शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या आरोग्यासाठी आजचा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे.
यावेळी डॉक्टर योगेश बन, जिल्हा कृषी अधीक्षक जालिंदर पगारे, विभागीय कृषी सहसंचालक उमेश पाटील, प्रांताधिकारी प्रसाद चौगले, तहसीलदार अनिता देशमुख, गट विकास अधिकारी सर्जेराव पाटील आदींसह शेतकरी आणि महिला उपस्थित होत्या. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.